शरीराला आलेला थकवा कसा कमी कराल? शरीराला आलेला थकवा कमी करायचा असेल तर सर्वात आधी तुमचा ताणतणाव कमी करा. तसेच नियमित ध्यान आणि योगा करा. अल्कोहोलच्या अतिसेवनामुळे झोपेवर परिणाम होतो, त्यामुळे अल्कोहोलचे सेवन कमी करा. शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्या. दररोज सात ते आठ तास पुरेशी झोप घ्या आणि दररोज तुमच्या झोपेची ठराविक वेळ निश्चित करा. शरीरातील ऊर्जा वाढून चेहऱ्याचा थकवा कमी करण्यासाठी नियमित व्यायाम करा. तसेच चालणे किंवा सायकल चालवणे यांसारखे व्यायाम करा. प्रक्रिया केलेले अन्न न खाता संतुलित आहाराचे सेवन करा. अधूनमधून शरीराला थोडा आराम द्या. जास्त काम करणे टाळा, पुरेशी विश्रांती घ्या. सकाळी उठल्यानंतर प्रथिने आणि कर्बोदकांपासून बनवलेला नाश्ता घ्या. नकारात्मक विचारांना दूर ठेवून सकारात्मक विचार करा. एकदाच जास्त जेवण करण्यापेक्षा तीन ते चार तासानंतर नियमित जेवण करा, म्हणजे शरीरातील ऊर्जा टिकून राहील. तुमचे वजन वाढले असेल तर ते नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या हृदयावर ताण येणार नाही. परिणामी तुम्हाला थकवा आल्यासारखे वाटणार नाही. हळदीच्या दुधामध्ये काळी मिरी मिसळून पिल्याने शरीराच्या वेदना आणि थकवा दूर होतो. स्नायूंना आराम देण्यासाठी किंवा शरीराचा थकवा घालवण्यासाठी हीट थेरपीचा वापर करा. शरीराचा थकवा कमी करून ऊर्जा वाढवण्यासाठी अधूनमधून मसाज थेरपीचा वापर करा. पालेभाज्यांचे सेवन करा, कारण पालेभाज्यांमध्ये लोह आणि पोषक घटक मोठ्या प्रमाणावर असतात, त्यामुळे शरीराचा थकवा कमी होतो. शरीरात ऊर्जेची पातळी स्थिर ठेवण्यासाठी दररोज दह्याचे सेवन करा. दररोज ग्रीन टीचे सेवन करा, त्यामुळे मूड फ्रेश होऊन थकवा जाणवणार नाही. दररोज बदाम आणि अक्रोड खा, त्यामुळे शरीराला प्रथिने मिळून ऊर्जा टिकून राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.